टाळी वाजून भगवंताचं नामस्मरण केलं तर निश्चितपर्यंत ते भगवंतापर्यंत त्या ठिकाणी पोहोचतं. म्हणून वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आपण एकदा भजन घेऊया.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा.
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
कुमार
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
कुमार कुमार
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
थोडक्यात एक दृष्टांत मी आपल्याला देणार आहे की कोणतं कर्म नको. आता आपलं कर्म जर विचार जर केला तर आपलं कर्म चांगलं नसतंच. आपल्या आपल्या भावाचं आपल्याला सुख नसते. आम्ही रामायण महाभारत सगळं शिकलो, वाचलं, पारायण केली, पण आमच्या वृत्तीमध्ये बदल नाही झाला. आमचा भाऊ पंढरपूरला गेल्यानंतर आमचं लक्ष इकडे बांधावर, बांध कोरापुरीवर. म्हणून मी नेहमी सांगत असतो की आजोबाच्या काळातही त्या ठिकाणी बांध होता, वडिलांच्याही काळात त्या ठिकाणी बांध होता. दोन शेतकरी करती बांध कोराकोरी, दोन शेतकरी करती बांध कोराकोरी आणि मग होते हाणामारी. दोन शेतकरी करती बांध कोराकोरी, मग होते हाणामारी आणि मग जावे लागते कोर्टाच्या दारी. आपण कोणाला मोठं करतोय? आपल्या सख्या भावाचा बांध आपण करतो आणि त्या ठिकाणी जातो, पोलिसांना पैसे देतो, वकिलाला पैसे देतो, झेरॉक्सवाल्याला पैसे देतो, टायपिंगवाल्याला पैसे देतो. 4-4 5-5 वर्ष केस चालते आणि परत केस कोणाची याच्या बाजूने निघा, हा म्हणतो झेरॉक्स का नाही. अरे आपल्या आडोबा वडिलांची पंजोबाची ती प्रॉपर्टी, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. पुढच्या पिढीसाठी आपण काय आदर्श?
म्हणून त्या ठिकाणी कृपया विनंती करतो मी की कृपया आपल्या भावांचा बांध कधी करू नका. तुकोबाराया मागणं हेच मागतात की वाईट कर्म जेव्हा आमच्या हातून घडून देऊ नको. मी नेहमी सांगत असतो, कुठे गेल्यानंतर आपल्या सांगतो की जगाच्या पाठीवरती आपलं गाव आपल्या विरोधात जाऊ द्या, आपली भावकी आपल्या विरोधात जाऊ द्या, पण आपला भाऊ आपल्या बरोबर जर असेल तर जगाच्या पाठीवर कोणाची हिंमत नाही तुम्हाला हरवायची. फक्त आपला भाऊ आपल्या बरोबर पाहिजे. अरे रावण मेला सांगून गेला, रावणाला 7000 वर्ष झाली रामायण घडल्याला, 7000 वर्षापूर्वी रावण सांगून गेला, हे प्रभू रामचंद्रा, अरे तुझ्याजवळ तुझा भाऊ होता, माझ्याजवळ माझा भाऊ नव्हता. अरे माझ्याकडे सगळं होतं रे, माझ्याकडे संपत्ती होती, प्रॉपर्टी होती, गडगांच्या माझ्याकडे युद्ध होतं, हत्यारं होती, सगळं होतं, सोन्याची लंका होती, पण माझ्या बरोबर काहीच नाही आलं. सोनियाची लंका समुद्राचा वेढा, सोनियाची लंका समुद्राचा वेढा, समुदाय गाडा राक्षसांचा, वैष्णवांचा म्हणजे आपला वारकऱ्यांचा बरं का. आणि तिथं वेढा जो होता तो राक्षसांचा वेढा होता. अशी ती लंका सोन्याची लंका होती, पण त्या ठिकाणी काहीच बरोबर सांगा ते गवडी आली नाही, मोकळ्या हाताने त्या ठिकाणी यावं लागतं. तुम्हाला आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी.